मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांकरता एक मोठी आनंदाची बातमी. राज्यातील दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना थकीत मानधन अदा अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत काम करणाऱ्या सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्चपासून मानधन रखडलेले होते. याबाबत सकाळनेही वृत्तही प्रसिद्ध केले होते. तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने पाठपुरावाही केला होता. शासनाने याची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. लोकसभा निवडणूक आणि लग्नसराईची धामधूम असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली होती. या समस्येला वाचा फोडावी यासाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन रखडले या शीर्षकाखाली सकाळ या वृत्तपत्रामध्ये बातमी प्रसिद्ध झाली होती. याचबरोबर मार्च दोन हजार चोवीस पासूनचे रखडलेले मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तत्काळ अदा करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने गेल्या आठवड्यात शासनाकडे केली होती. या मागणीची दखल घेत दोन दिवसापासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळालेला आहे. संघटनेने केलेल्या पाठपुराव्याला यश आल्याचे राज्य कार्याध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी कळवलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.